सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात viral होतोय आणि या व्हिडिओमध्ये दिसतंय की एका रेल्वे ब्रिजला मनोज जरांगे पाटील यांचं नाव देण्यात आलेलं आहे. पण मात्र हा पूल नेमका कुठला आहे, काय आहे, हे व्हिडिओ कुठला आहे, हा व्हिडिओ सोशल मीडियावर का viral होतोय हे आपला सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून आंतरवाली सराटी या ठिकाणी अमरण उपोषण चालू केलं, मराठा आरक्षणासाठी लढा सुरू केला आणि तेव्हापासून मनोज जरांगे पाटलांचं नाव महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये पोहोचलं, देशामध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या नावाची चर्चा झाली. त्यानंतर काय काय घडलं, कशा पद्धतीनं घडलं, मनोज जरांगे पाटलांचा मोर्चा मुंबईपर्यंत गेला, सरकारला दणाणून सोडलं, सगळा महाराष्ट्र मनोज जरांगे पाटलांनी मोठ्या प्रमाणात गाजवला. ऐतिहासिक अशा लाखोंच्या सभासुद्धा पार पाडल्या. मनोज जरांगे पाटलांचं नाव राज्यातल्या इतर नेत्यांपेक्षा सगळ्यात मोठं होऊ लागलं, जिकडं तिकडं मनोज जरांगे पाटलांचीच चर्चा होऊ लागली. आता मनोज जरांगे पाटलांनी दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मोठ्या प्रमाणात गाजवलं आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस जानेवारीपासून मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा अमरण उपोषण करणार आहेत आणि पुन्हा एकदा सरकारला घाम पडणार आहेत असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांचं नाव राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात गाजत आहे, त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांचं नाव असलेला एक रेल्वे ब्रिज सुद्धा मोठ्या प्रमाणात गाजतोय. कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की एका रेल्वे ब्रिजला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं नाव दिलेलं आहे आणि हा शॉर्ट व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या viral होतोय. पण मात्र हा पूल नेमका कुठला आहे, काय आहे याची सविस्तर माहिती अजून पुढे आलेली नाही. पण मात्र ज्या पद्धतीनं तो रेल्वे ब्रिज दिसतोय हे बीड जिल्ह्यातला असावा, कारण की बीड जिल्ह्यामध्ये नवीन रेल्वे मार्गाचं काम सुरू आहे आणि याच रेल्वे मार्गावरच्या ब्रिजला मनोज जरांगे पाटलांचं नाव दिलेलं असावं असं आपल्याला एकंदरीत वाटतंय. पण मात्र त्याबद्दल अजून सविस्तर माहिती समोर आलेली नाही. पण मात्र ज्यांना कोणाला हा ब्रिज कुठला आहे, काय आहे हे सविस्तरपणे माहीत असेल त्यांनी अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.